लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
मध्ये सांगितलं गेलं पाहिजे. परत या मान्सून मध्ये तो विषय आला नाही पाहिजे. आला पाहिजे का तो विषय परत? मला हे असे उत्तर देऊ नका, तुम्ही असले उत्तर देऊ नका. त्यांच्याकडनं माहिती घेऊन मग पाहतो. तुम्ही नुसते बसायला आलेले याचा अर्थ.
पावसाळा सुरू होण्यास अत्यल्प कालावधी बाकी असून अशा परिस्थितीत प्रत्येक विभागाने दक्ष राहणे गरजेचे आहे. पावसाळ्यात अचानकपणे आपत्ती निर्माण होत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होणे, त्यामुळे गावागावांचा संपर्क तुटणे, वादळ, अतिवृष्टीमुळे विजेचे खांब उखडले जाऊन वीज पुरवठ्याची समस्या निर्माण होऊन त्यामुळे उद्भवणाऱ्या अडचणी अशा एक ना अनेक आपत्ती निर्माण होतात. त्यामुळे अशा संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावे, तसेच संभाव्य आपत्कालीन परिस्थितीसाठी सर्व विभागांनी समन्वय साधून आपली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी व मतदारसंघातील नागरिकांना सन्मानाची वागणूक द्यावी, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केल्या आहेत. मान्सून पूर्व तयारी बाबतचा आढावा घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी आज बुधवार दिनांक 29 मे रोजी तहसील कार्यालय कोपरगाव येथे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी उपस्थित प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. दरम्यान आढावा बैठकीत उडवा उडवीचे उत्तर देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची आमदार आशुतोष काळे यांनी चांगलीच कानउघडणी केली आहे. यावेळी तहसीलदार विकास गमरे, नायब तहसीलदार सातपुते, गट विकास अधिकारी जालिंदर पठारे, कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास जगताप, ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, महावितरणाचे कार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गुट्टे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी श्रीमती प्रतिभा खेमनर, गट शिक्षण अधिकारी श्रीमती शबाना शेख, आरोग्य अधिकारी गायत्री कांडेकर यांच्यासह विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, सर्व संचालक मंडळ, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचनामे करून टाकतो. पैसे सगळे यांचे.
मागचे पंचनामे झाले दादा.
आतापर्यंत किती पंचनामे झालेले आहेत बघा. किती वेळा पंचनामे झाले, किती मदत आली ते पण बघा.
आले काय आमची जर अडचण दूर केली तर आम्ही तेवढे
जर पाणी जर नाहीच असेल ते पण नुकसान भरपाई मागणार नाही.
त्यामुळे किती त्रासदायक होतो. प्रत्येक वेळेस ते पाणी आलं की तुम्हाला फोन करावा लागतो, PS सेक्शनला फोन करावा लागतो, नगरपालिकेला JCB मारावा लागतो.
फक्त नाल्याचं पाणी जरी आलं ना, जवळजवळ निम्म क्षेत्र आमचं खडकीच्या प्रभागामधलं पाण्यातच असतं.
त्यामुळे डिपार्टमेंटही परेशान होतं.
कारण ठिकाणी शाळा असून पण आपल्याला जागा कमी पडते. शाळेत ठिकाण आपण मागच्या वेळेस आमच्या पाटल्याच्या वावरात
हा विषय घ्या साहेब, साहेब नाले साफसफाईचा विषय घ्या. तिथं मटेरियल तिथंच टाकू नका वरती, दुसरीकडे शिफ्ट करा.
हा, ते महत्वाचं.
तिथं कुठं आपल्याला गरज असेल किंवा तुमच्या कचरा डेपोमध्ये. हा
ते म्हणतात ना, पब्लिक बोलतात बा जेसीबी घुसून देत नाही. तुम्ही जर उभे राहिले तर घुसून देते नाही. आम्हाला अडचण नको ते आहे, आम्हाला बसता येत नाही तिथं स्थानिक असतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला सोय वाटत ते करून.
या पुढचा विषय.
ओके.
तुमच्या घरासमोरची वायर आहे, त्याला तीन जॉईंट आहे दोन पोल मध्ये. तू बघितलं का ते?
बघितलं सर, बघितलं, तुम्ही जाऊन आलो, लोकेशन जाऊन आलो. तिथं काही ठिकाणी तिथं सर मी परत एक 4 किलोमीटर कंडक्टर मागून करंजी आणि सिंगापूर तिथं कुठं ती जे आपण सांगतो सर ते तिथं जॉईन होते, तिथं गाळा भेटू शकत नव्हता. मध्ये वेस्टर्न पोल टाकले, तो अंतर जास्त होता, 300 फुटाचा अंतर होता. मध्ये वेस्टर्न पोल टाकले पुन्हा आणि ते टाईट केले त्या ठिकाणी. मॅक्सिमम सर करण्याचा प्रयत्न करतो. अजून जर कुठं असल्या ग्राहकाच्या तक्रारी आहेत आपल्याकडून जर कुठून आले तरी सर आम्ही ते करतो. फक्त 5 जून नंतर आमच्याकडे 5-6 एजन्सी येत आहेत. त्या एजन्सी आल्या की मला आता सर माझ्याकडे एकच एजन्सी आहे, त्याला 3 गँग सांगितलं, 4 गँग सांगितलं तर होत नाही. हेड ऑफिसवरून तो एक पॉलिसी मॅटर होता सर, एकच एजन्सी एका सब डिव्हिजनला दिल्या गेली होती. आता आपल्याकडे संगमनेर डिव्हिजनला 37 एजन्सी आल्या, त्यामुळे प्रत्येक 2 शाखा कार्यालयाला एक एक एजन्सी मिळणार आहे. त्यामुळे मॅनपॉवर तेवढे जास्त असणार आहे, त्यामुळे अजून सर पुढचे काम करणं सोपं होईल.
साहेब, आता माझी विनंती आहे, तक्रारीची वाट न पाहता तुम्हाला तुमच्या डोळ्याने दिसतं वाकलेला पोल आहे, बदलला पाहिजे. पण कोणीतरी गेलं मग तक्रार होईल आणि मग तुम्ही बदलला नाही, काहीतरी अपघात व्हायचीच वाट पाहतो असं त्याचा अर्थ निघतो.
नाही नाही
तुमच्या लोकांना तिथे फील्डवर जाताना दिसत नाही का?
दिसते सर, आम्ही ते करतो, आम्हाला जे दिसते ते आम्ही करतो सर.
आता माझ्याच पुरतं मी सांगतोय तुम्हाला की पासून तिथं झालेलं नाही. तुम्ही म्हणताय तुम्हाला दिसतं, तुमचे लोक करताय, तसं कुठेच होत नाही.
नाही दिसतं, आमचं काम दिसत नाही, पण ॲक्च्युली काम चालू आहे.
तुम्ही मीटिंग संपू द्या, चला बरं माझ्या बरोबर, तुम्हाला दाखवू का सगळीकडे मोल वाकलेले लोंबलेले तारा दाखवू का तुम्हाला?
आहे,
अहो येता जाता लोकांना दिसतात.
साहेब, आता पाऊस येतात 7 जूनला, त्यांचं लेबर येतं 5 जूनला. पाऊस आला लेबर काय होणार नाही पण आपलं काही पाऊस पडलं काय करणार कामात
पाऊस सलग पडला त्यांचा विषय, मध्ये काम करू शकता ना तुम्ही.
करणारच आहे.
चालू आहे सर, काम चालू
जरी पावसाळ्याचा काळ असला मध्ये काय सलग थोडी पाऊस आहे, ज्या दिवशी पाऊस आहे त्या दिवशी काम करू शकता तुम्ही.
नाही, मध्ये पण काम चालू
बरं का हो साहेब, त्या दिवशी
तक्रारीची वाट नका बघू, माझं म्हणणं ते तक्रारीची अपघाताची वाट नका बघू.
झाली की पण वाट पाहू नका.
आहे.
हा
त्या दिवशी बरं वाहन झालं ना, त्यावेळेस कोपरगाव बऱ्याच ठिकाणी अशा तारा
गेले का आता त्याला करंट चालू आहे जमिनीवर डायरेक्ट, तरी पण आता काही गोळ्या बिळ्या काही केले नाही. मी बाहेर करून तिकडे फिरकले नाही.
हे बघा, आता तुमचे बीडचे स्टाफ आहे.
नाही नाही, उतरगावच्या ज्या लाईन खाली पडलेल्या आहेत त्या सगळ्या बंद केलेल्या आहेत, बंद केलेल्या आहेत, सगळ्या बंद केलेल्या आहेत.
येतोच त्याला करंट लवकर उठून चालू करायला करंट सोडताच नाही त्याच्यात.
चालू करायची साहेब, ते चालू नाही करायचं म्हणलं पडलेलं ते.
चालू करायचे आहेत ना, तेच म्हणतो ना, ते काही पोल बंद करायचे राहिले आहेत. काल माझ्याकडे 54 पोल आले, काम चालू आहे.
ठीक आहे, रोडपट्टी आले आहे तर समजू शकतो. तिथं जर माणसंच फिरत नाही तर कसं काय चालू? जर काही आपत्ती आली तर त्या अनुषंगाने आपण काय काय उपाययोजना करणार आहे किंवा आपत्ती आल्यानंतर कुठे कुठे अडचणी आहेत याचा आढावा घेऊन त्या अडचणी सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे असं अपेक्षित आहे. आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी आपण ही बैठक आयोजित केली. मी आता जी काही आपण कार्यपूर्ती अहवाल किंवा मागचं प्रोसिडिंग बघितलं तर अधिकारी बदलले, त्याच्यामुळे फार तुम्हाला बोलण्यात पॉईंट नाही, पण मागचा अहवाल किंवा मागची जी काही प्रोसिडिंग आहे, आपत्ती व्यवस्थापनचा असेल, मान्सून पूर्व तयारीचा असेल, ते आपण सर्वांनी बघणं अपेक्षित होतं. आणि त्याच्यामध्ये काय कामं पेंडिंग आहे, त्याला कोणाकोणाला तुम्हाला विश्वासात घेऊन ते कामं पूर्ण करायचे हे करणं अपेक्षित होतं. मागच्या वर्षी पाऊस तसा फार कमी झाला, दुष्काळी परिस्थिती होती, एल निनोचा प्रभाव होता, म्हणून हे सर्व आपलं 3 वर्ष जे काही अडचणी आल्या त्याला मागच्या वर्षी आपल्याला कुठे अडचण आली नाही, परंतु आता एल निनोचा प्रभाव जाऊन आता अतिवृष्टी होणार आहे अशी बातमी किंवा माहिती सर्वच त्याच्या क्षेत्रातले तज्ज्ञ त्या ठिकाणी सांगतात. आणि म्हणून ज्या ज्या अडचणी आपल्याला या प्रोसिडिंगमध्ये दिसत आहेत, येऊर पाटोद्याची असेल, त्या ठिकाणी कोपरगाव शहराची असेल, ठिकठिकाणी ब्राह्मणगाव असेल, जिथे जिथे ड्रेनेज जे आपल्या ड्रेनेज विभागाचे आहे तिथं अतिवृष्टी होऊन मागच्या काळामध्ये अनेक गावांमध्ये पाणी साचलेलं आहे. तसेच PWD असेल, पंचायत समितीच्या मालकीचे रस्ते असेल, तिथं साईड गटारी नाही, अशाही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यानंतर अडचणी आलेल्या आहेत. म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही. हे जे काही अडचणी मागच्या काळामध्ये होत्या एवढ्या 15-20 दिवस महिन्याभरामध्ये त्या सोडवाव्यात, जेणेकरून जेव्हा पाऊस जास्त होईल, असं म्हणता का जुलैपासून तो काही ला निनाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढणार आहे, म्हणून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 3 महिन्यामध्ये जास्त पाऊस होणार आहे. तर ही माझी माहिती नाही, हे मी वाचलंय त्याच्यावरनं सांगतो. जर तुम्ही म्हणाल हा हा, तर त्याच्यामध्ये आपल्याकडं महिनाभर आहे, तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने आपत्ती जरी आली, अतिवृष्टी जरी झाली तर आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी, दक्षता आपण सर्वांनी घ्यावी, अशा प्रकारची विनंती सर्वच अधिकाऱ्यांना या ठिकाणी करतो. विशेषतः MSCB आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे फार अडचणी आहे. ठीक आहे, थोडंफार शेतकरी आहे, अडचणी त्यांच्याही समोर आहे, थोडंफार पुढे मागे होत असेल, परंतु त्याच्यामध्ये तुमच्या सेवेमध्ये कुठेही कचराही होऊ देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं, मी मागच्याही अनेक मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, जे कुठले नागरिक असतील, शेतकरी असतील, ते अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, कदाचित त्यांची पद्धत चुकीची असेल, त्यांनी बोलण्याचं त्यांना समज नसेल, परंतु आपण सर्व समजदार आहात, आपण अधिकारी आहे, आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं. समोरचा ठीक आहे, त्यांना समज नसेल, ते काही शिकलेले नसतील, त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे, जे काही काम असेल त्यांना समजून सांगावं, अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या, लोकांचा रोष निम्मा त्या ठिकाणी कमी होतो. सगळ्यांचेच कामं लगेच झाले पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते, परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे आपण आपल्या ज्या काही, मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागतायत, परंतु जे कोणी आपले प्रतिनिधी असतील ज्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे. तुमच्याकडे पण शेतकरी सगळे भूमी अभिलेख ऑफिसकडे वाद घालायला, म्हणजे त्यांच्या त्यांच्यामधले वाद असतात, तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयानेच बघणार, तुम्ही त्यांच्या बाजूने काहीतरी केलं, समजून सांगितल्यानंतर ऐकतात लोक. त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित झाले. काही लोकांचे प्रतिनिधी नव्हते, परंतु त्या त्या विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मीटिंगची माहिती त्या ठिकाणी पोहोचवावी. ज्या ज्या डिपार्टमेंटचा जो जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं. त्या त्या डिपार्टमेंटनी एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, सूचना करतो, आवाहन करतो. एवढं बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.